गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काम करत करत एक मस्त असा व्हिडिओ काढा म्हणलं. अशी सुंदर अशी सकाळ झालेली आहे, गावाकडची सकाळ. गुरं, कोंबड्या, कुत्री, माणसं आणि रानातलं काम असं एकंदरीत. आणि तुम्हाला एक आयडिया दाखवते. भाऊजी डबा घेऊन कामाला चालल्यात. त्या दोन्ही झाडाच्या मध्ये दिसतात का बघा. डबा घेऊन सोपं आहे का? आज अश्विनीने यार बाहेर डबा करून दिलेला दिसतोय. 8 वाजल्यात. तर असं एकंदरीत चालल्यात. आणि ज्ञानेश्वरी मी गुरांची झालं ठीक करून आले, खायाही टाकून कोंबड्यांना खायाही टाकलं आणि म्हटलं चला ज्ञानेश्वरी काय करते बघा. तर ज्ञानेश्वरी कणिक मरते. अय पारुशे, आंघोळ फिंगोळ कर की.
अगं म्हणलं मामाच्या जायचंय म्हणलं आपलं.
इथं उरकायचं आणि तुम्हाला काय बाया?
तो अरे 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 निम कणिक तर नासली ज्ञानेश्वरी तो. आणि कालच घर सारून काढलं या. आणि हो का किती पांढरं केलं.
इसने किया है नाही इसने किया.
हे.
आणि भाजी शिजाय घातली या. हो का भाजी केली आज लय दिवसातून बटाट्याची भाजी केली, ती पण
काय केली?
हा रात्रीच किती?
पातळ.
रात्रीच केली ती.
रात्री का केली?
अगं रात्री बटाटा कसं केलं, हिरवी मिरची आणि निस्ता शेंगदाण्याचा कूट आणि आत्ता टाकलेलं आहे लाल तिखट
हा हा हा.
हम्म.
काकींचं.
काकींचं तिखट आता संपलं.
आणि कशाला कागद गोळा करताय त्या?
अगं हे कसं दिसतंय?
ती एका एका ह्याच्यात ठेवा, ती आम्हाला चूल पेटवाय कागद लागतं, त्यामुळे आम्ही सगळी गोळा करून ठेवतो.
आणि मी मटकी, हुलगा, मूग सगळं त्या बोगद्यात पाण्यात ओतलं.
एकातच सगळं होय बया.
हम्म.
आमच्या आत्या हो का, मी बाहेर गेली काहीतरी कुटाणं करून ठेवतात असं.
सगळ्यात जास्त तुम्हाला चुलीचा स्वयंपाक आवडतो का गॅसवरचा?
हो सगळ्यांनी सांगा कमेंट करून.
मला स्वयंपाक करू लागतो, आमच्याकडे स्वयंपाक नाही.
आता तुम्हाला दोघीला बाहेरचा जमाना, स्वयंपाक जमाना, मग आम्ही तुम्हाला कराय तरी काय लावू होय?
बसायला
हा
मी ज्ञानीला शिकवणार
झोपायला.
हा तिकडं ज्ञानूला शिकवा, नाहीतर तिकडं काही करा होय.
आणि मी हळूहळू मी ज्ञानोकन करून घेणार सगळं.
हा ती
मला काय लय पळापळी होत नाही.
म्हणजे शिकवायच्या बहाण्याने तू करून घेते वय माझ्याकडनं.
आणि मग तुला काय शिकायला नको होय आता.
ज्ञानू लागली शाळेला सुट्टी आता. आणि अण्णाला ही अण्णाचा तास चालू, पण अण्णा आज बाद तासालाच गेला नाही.
आज 10 दिवसांनी तर संपते आता.
सायकल पंक्चर झाली म्हणून हिरा आज म्हणला असं मी जाणारच नाही हो का. आणि मस्त छान भाजी अशी उकाळली खळा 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 की काय मापच नाही त्याला.
आणि मग शेंगदाणा टाकायचं.
अयो
उकाळी का नाही नंतर शेंगदाणा टाकायचं.
बाळा बास करती ही आहे ना ताटलीचं ही केलेलं ते सगळं हाताने ही कर पीठ हातात घेऊन त्या इतक्या ताटलीला इतकी घाण ठेवल्यावर कसं ते.
आता ते मी मारणार आहे ग बाळा, तसंच ठेव आता.
तसं ठेवून हात धुवून ये चांगला, चला.
आता आजी मारणार सगळं पीठ बीठ चाळून घेतलं माझ्याकडनं काम करून घेतलं निम.
हा. ते काय होतंय, उन्हात गेलं की तसं होतंय. असू दे, उठ तू, तुझा आवाज जा, मी तवर चहा करते.
अगं तिला आंघोळ घालायची मला, म्हणून तिने माझ्या
पप्पाचं बघ आवरलंय का? पप्पा निघालेत नाही तर.
आजी म्हणली तुझं डोकं दुखते, तू एवढं मला आवरू लाग.
पप्पांना चहा द्यायचा आहे. अयो, त्यांना नाही चहा दिला की आणि ती सगळीकडे वरडणार, चहा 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 असं ओरडत राहतं.
आणि मस्त कर दुधाचं चांगलं.
आता त्यांना जेवाय पण द्यावं लागन. गेलं एकदा गेलं की गेलं, मग ते काय घरी येत नाही संध्याकाळ. आज
ते पण आता कालवण तिथं गॅसवर चा करून घे बाहेर.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, बाय बाय. असं द्या करते चहा, आता गडबड चालली सगळी.